तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ तालुक्यातील सोनगे येथे महायुतीचे प्रमुख नेते, कार्यकर्ते व ग्रामस्थ यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्याचे चेअरमन व गोकुळ दूध संघाचे संचालक नवीद मुश्रीफ व कागल तालुका शिवसेना प्रमुख शिंदे गट सुधीर पाटोळे यांनी मार्गदर्शन केले. येणाऱ्या सात मे रोजी प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ यांनी केले. यावेळी बिद्री कारखान्याचे संचालक रंगराव पाटील, हमीदवाडा कारखान्याचे संचालक तुकाराम गणपती ढोले, नारायण ढोले, बी एम पाटील, मयूर आवळेकर, निलेश शिंदे, उमेश डावरे, प्रकाश भियुंगडे, संजय कळंत्रे, जयसिंग पाटील, प्रल्हाद देवडकर, रमेश पाटील, रवी पाटील, अरुण शिंत्रे, संजय कांबळे, पांडुरंग कुंभार, रवी कांबळे, विजय पाटील, विलास कळंत्रे, दिनकर ढोले, बापू ढोले, नितीन पाटील, वासिम सय्यद, महायुतीचे प्रमुख मान्यवर, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.